जगामध्ये अनेक देश आहेत. त्यामधील काही देशांना सांस्कृतिक व दैविक वारसा असतो. अशा देशामध्ये पुरातत्व विभागाचे शास्त्रज्ञ हे नेहमी संशोधन करत असतात. अशा ठिकाणी पुरातत्व विभागाकडून खोदकाम सुरू असतं. यामध्ये अनेक अशा गोष्टी मिळतात ज्या प्राचीन सभ्यतेचे रहस्य उलगडतात. असंच एक खोदकाम चीनमध्ये झालं. इथे अशा काही वस्तू मिळाला ज्यांचा वापर दिव्य व दैवी प्राण्यांसोबत संपर्क करण्यासाठी केला जात होता. चीनच्या हेनान प्रांतातील पुयांगमध्ये स्थित एका ठिकाणी पुरातत्व विभागाकडून खोदकाम करण्यात आले होते. चीनमध्ये गन नावाचे प्राचीन शहर होते. या खोदकामात बुद्धिबळाच्या खेळातील मोहरे आणि दहा हड्ड्या सापडल्या. या हड्ड्या पॉलिश करण्यात आल्या आहेत आणि त्यांच्यावर काही चित्रेही होती. यावर प्राचीन चिन्ह, अंक व लिपी कोरण्यात आली होती. डेली स्टारच्या रिपोर्टनुसार एशियन ओरिजिन्सच्या हवाल्याने लिहिण्यात आले की या हाडांचे तुकडे अशा पवित्र वस्तू होत्या ज्यांचा वापर भविष्य सांगण्यासाठी किंवा देवता किंवा प्राण्यांना संपर्क करण्यासाठी केला जात असे व या हाडांचा वापर धार्मिक कारणासाठी केला जात असे. चीनी संस्कृतीचे एक्सपर्ट जिओंग गँग यांनी ग्लोबल टाइम्सला सांगितले की हाडांचे तुकडे कदाचित भविष्य सांगणाऱ्या क्रिया आणि प्राचीन काळात होणाऱ्या बळी समारोहात होत असेल. ते असे म्हटले की पश्चिम हानच्या राजवंशात अशा प्रकारच्या हाडांचा वापर केला जात असेल. बुद्धिबळातील वस्तू मिळणंही अजब आहे. यातून चीनी लोकांची आलिशान जीवनशैली आणि मकबराच्या मालकीची सामाजिक स्थिती दर्शवतात. तसेच या हाडांच्यावर लिहिलेली लिपी काहीतरी मंत्रे असतील असे शास्त्रज्ञांनी सांगितले आहे. या प्राचीन शहरामध्ये खोदकाम Provincial Institute of Cultural Heritage and Archaeology यांनी केले आहे. या इन्स्टिट्यूटचे रिसर्चर ली यिपी यांनी म्हणाले की नव्या शोधामुळे येणाऱ्या काळात इतिहासातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी समोर येण्यास मदत मिळेल. पुरातत्व विभागाचे लोक या जागेमध्ये अजून शोधकाम मोहीम रा राबवत आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.